तर नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये बघा, ह्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम आहे की यांची जी क्रॉसपट्टी आहे ती छातीवर चढते, त्यानंतर कटोरी जी आहे ती समोरून व्यवस्थित बसत नाही. त्यांची जी छातीचं माप आहे ते चौतीस आहे, पण त्यांना कटोरी अगदी व्यवस्थित बसत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला हा ब्लाऊजवरून मापे घेऊन अगदी परफेक्ट ब्लाऊज जे आहे ते कशा पद्धतीने शिवायचं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कटिंग कशा पद्धतीने करायची हे पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता इथे <coughs> त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम सांगितलेले होते. कस्टमरचं ब्लाऊज आहे, तर त्यांना हे असे सगळे प्रॉब्लेम आहे. कटोरी त्यांना नीट बसत नाही, त्यानंतर क्रॉसपट्टी त्यांना छातीवरती चढते, त्यानंतर म्हणजे पाठीमागून ब्लाऊज जे आहे ते वर होतं आणि शोल्डर जे आहे ते समोर येतं. तर असे प्रॉब्लेम आहे ह्या ब्लाऊजमध्ये. तर त्यांना ह्या ब्लाऊजवरून माप घेऊन अगदी परफेक्ट असं ब्लाऊज आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, चौतीसच्या मापासाठी आपल्याला कशा प्रकारे शोल्डर घ्यायचा, आर्महोल घ्यायचं, कटोरी किती लावायची, क्रॉसपट्टी किती लावायची, की त्यांचं ब्लाऊज जे क्रॉसपट्टी छातीवरती चढू नये यासाठी किती आपल्याला क्रॉसपट्टीची उंची किती लावायची, हे सगळं तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी जे आहे तो पेपर फोल्डिंगचा घेतलेला आहे आणि त्यानंतर ब्लाऊजची सर्वात पहिले आपल्याला उंची लावून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये बॅक आणि फ्रंट जे आहे ते आपण एकाच वेळेस आपण दोन्ही तयार करणार आहोत, कारण की पेपर जो आहे तो मी फोल्डिंगचा घेतलेला आहे. तर साडे तेरा प्लस साडे चौदा अशा प्रकारे इथे मी उंची लावून घेतलेली आहे ब्लाऊजची. त्यानंतर इथे शोल्डर जे आहे ते त्यांचं शोल्डर उतरू नये याच्यासाठी मी इथे शोल्डर सव्वा पाच इंचाचं लावलेलं आहे. आणि बघा, सव्वा पाच इंचावर एक मा जे आहे ते लाईन आपण ड्रॉ केलेली आहे सव्वा पाच इंचाची. त्यानंतर आर्महोल जो आहे ते इथे साडेपाच इंचाचा लावणार आहे. तर इथे अशा प्रकारे म्हणजे त्यांना मोंड्यामध्ये सुद्धा झोल येणार नाही. तर इथे त्यासाठी मी साडेपाच इंचाचा जे आहे ते आर्महोलचं माप लावलेलं आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग लावायचा आपल्याला आणि त्यानंतर कमरेचा चौथा भाग. तर छाती चौतीस इंच असल्यामुळे इथे साडेआठ इंच लावलेला आहे आणि त्याच्या बाहेर लावलेला आहे मी इथे दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन. हे आपलं परफेक्ट माप जे आहे ते इथे लागलेलं आहे. खालच्या साईडने आपल्याला कमरेचा चौथा लावायचा आहे. कमर त्यांची एकोणतीस इंच आहे, तर एकोणतीस इंचाचा चौथा लावलेला आहे. एक इंच बॅकचे टक्स आणि दीड इंचाचे स्टिचिंग मार्जिन. हे जे आपले बेसिक मापे असतात आपल्या ब्लाऊजला लागतात ते इथे लावायचे. तुमच्या मापानुसार तुम्हाला इथे मापे लावायचे असतात असणार. तर इथे मी ब्लाऊजवरून सगळे मापे जे आहे ते घेतली आहे, तर त्याच्यानुसार इथे मी ब्लाऊजचे मापे लावलेले आहे. आणि आता आपल्याला इथे आर्महोलमध्ये जे मुंड्याचे दोन आकार असतात, एक पाठीमागचा आणि समोरचा, पाठीमागचा उथळ असतो आणि समोरचा खोल असतो. तर हे दोन भाग जे आहेत ते इथे आपल्याला दोन आकार लावायचे आणि हे आकार तुम्हाला जर नीट व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही फ्रेंच कर्वचा वापरसुद्धा करू शकता. आणि हे अशा प्रकारचे आकार जे आहेत ते आपल्याला परफेक्ट यायलाच पाहिजे, कारण की हे जसे आकार येतील तसे त्याचप्रमाणे आपली कटिंग केल्या जाते. तर चुकू नये याच्यासाठी तुम्ही फ्रेंच कर्वचा सुद्धा वापर करा. तर इथे आर्महोलचे दोन भाग आपण दोन आकार लावल्याच्या नंतर आपल्याला लावायचा आहे गळा. तर गळा बघा इथे मी लावलेला आहे सव्वा दोन इंच. तर तुम्हाला जर जास्त गळा रुंदी चौडी पाहिजे असेल तर तुम्ही आणि तुमचं शोल्डर उतरत नसेल तर तुम्ही सव्वा दोन किंवा अडीच इंच सुद्धा गळा रुंदी लावू शकता. पण मी इथे म्हणजे कस्टमरांच्या सा त्यांच्या आधीच बरेच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी सव्वा दोन इंचाचाच इथे मी गळा लावलेला आहे. आणि त्यानंतर समोरचा गळा त्यांचं शोल्डर समोर येतोय त्याच्यासाठी त्यांचा गळा मी इथे लावलेला आहे सहा इंचाचा, सहा किंवा पावणे सहा पावणे सहा इंचाचा लावला तरीही चालेल. तर बघा एरवी आपण साडेसहा इंचाचा गळा लावतो, पण तेवढं न घेता मी इथे गळा त्यांचा छोटा लावलेला आहे, कारण त्यांचं शोल्डर जे आहे ते जागेवर बसत नाही आणि समोर त्यांचं शोल्डर येतं, त्याच्यामुळे मग मी इथे गळा कमी लावलेला आहे. तर आता तुम्हाला इथे मी मोजून दाखवते, जिथून शोल्डर आपण जोडतो आणि कटोरी असते आपली कटोरी म्हणजे साईड पीस आपण कटोरी जिथून जोडतो साईड पीसला ती त्याचं जे अंतर आहे फक्त त्यांचं साडेतीन इंच आहे. तर इथे आपल्याला फक्त साडेतीन इंच म्हणजे इथून आपलं शिलाईमध्ये अर्धा इंच सु दबेल आणि जिथून आपण कटोरी लावतो तिथे तिथून आपलं अर्धा इंच, तर त्यासाठी मी इथे मी चार इंचाचं हे लावलेलं आहे, म्हणजे अर्धा इंच अर्धा इंच वरत दबेल असं एकूण चार इंच लावलेलं आहे. आणि आणि खालून तर बघा इथे आता अशा प्रकारे आपल्याला जो आकार आहे गळ्याचा गोल लावून लावायचा आहे. तर इथे सहा पावणे सहा इंचाचा मी गळा उंची लावलेला आहे आणि त्यानंतर खालून गळ्यालाच मी इथे दीड इंचावर एक मार्क सुद्धा करून घेतलेला आहे. आता त्यांचा दुसरा प्रॉब्लेम जो होता, त्यांची क्रॉसपट्टी जी आहे ती छातीवर चढते. तर बघा इथे क्रॉसपट्टी त्यांची जी क्रॉसपट्टी आहे तीन इंच आहे इथे लावलेली, बघा तीन इंच आणि ह्या साईडनी अडीच इंच. तर अशा प्रकारे त्यांची क्रॉसपट्टी आहे. तर ती क्रॉसपट्टी त्यांना छातीवर चढते, तर ते चढू नये यासाठी मी इथे दोन इंचाची क्रॉसपट्टी लावलेली आहे. तर बघा इथे खालच्या साईडने आणि ह्या साईडने दीड इंचाची, म्हणजे त्यांची क्रॉसपट्टी थोडी छोटी लावलेली आहे, म्हणजे त्यांची त्यांची क्रॉसपट्टी छातीवर चढणार नाही याच्यासाठी थोडी छोटी क्रॉसपट्टी लावली तरीही चालेल चालेल. काही काही कस्टमरासाठी आपल्याला छोटे मोठे बदल जे आहे ते आपल्या मतानेच करावं लागतं. तर बघू शकता इथे, आणि त्यानंतर अर्धा इंचाचा अशा प्रकारे इथे गोलाकार लावलेला आहे.
त्यानंतर आता आपल्याला कटोरी जी आहे ती इथे जेवढी कटोरी आहे त्यांची म्हणजे त्यांची साडेपाच इंचाची कटोरी आहे, तर इथे मी थोडी, कारण त्यांची फुल बस्ट जे आहे ते खूप जास्त हेवी साईज आहे, चौतीसचं माप असेल तरी कटोरीचं जे आहे ते जिथे उभारी असते तिथे खूप मो म्हणजे त्यांची छाती ही जी आहे ती हेवी आहे, त्याच्यासाठी इथे कटोरी थोडी मोठीच लावली. सहा इंचाचा मी इथे कटोरी लावलेला आहे आणि मोंढ्यामधून इथे अडीच म्हणजे सव्वा दोन इंच लावलेला आहे आणि गळ्यामधून वरती दीड इंच घेऊन अशा प्रकारे कटोरीचा जो गोल आकार आहे तो इथे मी ड्रॉ केलेला आहे. तर बघू शकता इथे. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व भाग जे आहे ते कटिंग करायचे. आता बघा हे सगळे पार्ट जे आहे ते आपण कटिंग करून घेतलेले आहे, सेपरेट काढून घेतलेले आहे आणि सेपरेट काढल्याच्या नंतर इथे जी मेन कटोरी आहे ती आपली छोटी कटोरीहून मोठी कटोरी कशा पद्धतीने वाढवायची, तर इथे बघा ही छोटी कटोरी अशा प्रकारे ठेवून इथे मी पूर्ण ड्रॉ करून घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर साईड साईडने मी इथे दीड दीड इंच वाढवलेला आहे, दीड किंवा पावणे दोन इंचसुद्धा तुम्ही वाढवू शकता, दोन इंचसुद्धा वाढवू शकता. जर तुम्हाला टक्स जो आहे तो मोठा घ्यायचा आहे आणि ह्या क प्रॉ ब्लाऊजमध्ये तोच प्रॉब्लेम आहे, त्यांची कटोरी जी आहे ती व्यवस्थित बसत नाही, त्याच्यासाठी मी इथे दीड दीड इंचाचा किंवा थोडं साईडने सुद्धा कापडावर सुद्धा आणखी मी वाढवू शकते. दोन हा जो टक्स आहे त्यांचा तो आपल्याला जास्त वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे आप त्यांची कटोरी जी आहे ती अगदी परफेक्ट बसणार आहे. तर त्यानंतर आता आपल्याला कापड कटिंग करायचं आहे, जसंच्या तसं जे बॅक आहे ते काप जो पेपर आपण म्हणजे कट केलेला आहे तो सर्वात पहिले जसच्या तसा चॉकनी ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साईड पीस तो सुद्धा आपल्याला जसंच्या तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि साईड पीसला फक्त अर्धा इंचाची आपल्याला इथे मार्जिन ठेवायची आहे खालच्या साईडने, बाकी कुठल्याही साईडने आपल्याला मार्जिन ठेवायची नसते. तर त्यानंतर आर्महोलच्या साईडने सुद्धा आपल्याला चॉकनी परफेक्ट असं ड्रॉ करून घ्यायचं आहे, अगदी काटोकाट परफेक्ट ड्रॉ करायचा, म्हणजे जसं आपण चॉकनी मार्क करू त्याचप्रमाणे इथे आपल्याला कटिंग केलं जातं, त्यासाठी परफेक्टच आपल्याला इथे जे आहे ते चॉकनी सुद्धा मार्क करून घ्यायचं आहे. तर बघू शकता साईड पीस सुद्धा इथे आपला मार्क करून झालेला आहे. छोट्या कटोरीहून मोठी कटोरी मी तुम्हाला वा कशी वाढवायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते, तर आता इथे काही मी दाखवलेली नाही आहे, तुम्हाला सांगितलंच आहे याच्या आधी कशा पद्धतीने वाढवायची. तर ही सुद्धा आपली इथे अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. नंतर ही क्रॉसपट्टी आहे तर आपल्याला डबल क्रॉसपट्टी लावायची कापड, कारण की कापड जो आहे तो एक मीटर आणलेला होता, त्याच्यामुळे मग आता आपल्याला म्हणजे सिंगल क्रॉसपट्टी न लावता डबल क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला इथे लावायची आहे. त्यानंतर हे सगळे पार्ट आपण अशा प्रकारे ड्रॉ केल्याच्या नंतर पूर्ण आपल्याला व्यवस्थित परफेक्ट असे कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मंडळी मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला चौतीसच्या मापाचं परफेक्ट असं पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे. त्यानंतर ब्लाऊजसुद्धा इथे मी कट करायला घेतलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. तुम्हीसुद्धा ह्याप्रमाणे अशा प्रकारचे तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर ब्लाऊज अशा छोट्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही सुद्धा ब्लाऊज पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करून बघा, शिवून बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.